आदित्य ठाकरे यांनी केला राहुल गांधी स्टाईलमध्ये महाराष्ट्राच्या मतदार यादी घोटाळ्याचा खुलासा. कल्पना करा, एका सभेत नेते उभे राहतात आणि एका स्लाइड शोने सगळ्यांना हादरवून सोडतात. ही फक्त चूक नाही, हा घोटाळा आहे, असा जाहीर शंका घेताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुंबईच्या मतदार यादीतील भयानक अनियमिततांचा पर्दाफाश केला. राहुल गांधीच्या दिल्लीतील एक्सपोज सारखीच ही शैली, डेटा, आकडेवारी आणि प्रत्यक्ष उदाहरणांनी भरलेली प्रेझेंटेशन. वरळी डोम येथील पक्षाच्या निरधार मेळाव्यात झालेल्या या कार्यक्रमाने राजकीय वातावरण तापले आहे. पण हे केवळ राजकारण नाही, हे मुंबईकरांच्या मतांच्या हक्काची लढाई आहे. चला या घोटाळ्याच्या तपशिलात डुबकी मारूया आणि जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. आदित्य ठाकरेंनी वरळी मतदारसंघातील मतदार यादीची तपासणी केली आणि त्यात बावीस हजार पेक्षा जास्त चुका सापडल्या. हे फक्त आकडा नाही, हे मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसी निवडणुकीपूर्वीचा खेळाच्या निशाण्या आहेत. त्यांनी प्रेझेंटेशनमध्ये सांगितले, हे क्लेरिकल एरर नाही, हे स्कॅम आहे. मुंबईकरांच्या लोकशाही हक्कांचे रक्षण करणे हे आपली कर्तव्य आहे. आणि ते म्हणतच होते, काही खास उदाहरणे सांगितली. सर्वप्रथम पुनर्जन्म घेतलेले मतदार, मृत्यू झालेल्या मतदार नरहरी कुलकर्णी यांचे नाव पुन्हा यादीत, हे कसे शक्य आहे? मग दुहेरी I C, तीन हजार आठशे छप्पन्न जणांकडे दोन प्रत्येकी I C cards आहेत, म्हणजे एकूण सात हजार आठशे दहा कार्ड्स. एकशे तेहतीस जणांच्या नावाखाली एकच I C number. नाव आणि डेटाची खेळी, पाचशे दोन मतदारांचे नाव नातेवाईकांसारखे, सातशे वीस जणांच्या वडिलांचे आडनावे मुलांसारखी आणि सहाशे त्रेचाळीस जणांची लिंगे चुकीची नोंदवली. वय आणि फोटोंची कोडी, एकशे तेरा जण शंभर वर्षापेक्षा जास्त वयाचे, अनेक फोटो गायब किंवा तुटलेले. खोटी पत्त्यांची मजा, एका छोट्या खोलीत अडोतीस मतदार नोंदवले, फक्त पाच लोक राहतात आणि गह सीताराम मिठाई दुकानाच्या जागेवर शेहेचाळीस मतदार. आदित्य म्हणाले, हे डेटा मॅन्युप्युलेशनचा कट आहे. निवडणूक आयोगाने तात्काळ तपास करावा आणि दुरुस्ती करावी. त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की प्रत्येक प्रभागात अशी तपासणी करा आणि बोगस मतदार रोखा. हा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या निरधार मेळाव्यात झाला, जिथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. उद्धव ठाकरे म्हणाले, हे फक्त मुंबईचे नाही, संपूर्ण निवडणुकांवर हल्ला आहे. कार्यकर्त्यांनो, मतदार यादी सुधारताना सतर्क राहा. हे सर्व बीएमसी निवडणुकीपूर्वीचे आहे, जिथे मतदार यादीतील फेरफारांमुळे निकाल बदलू शकतात. आदित्यचा हा राहुल स्टाईल एक्सपोज म्हणजे काँग्रेस आणि शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या एकजुटीचा संकेतही आहे. मुंबईकरांसाठी याचा अर्थ काय?
हा घोटाळा केवळ आकड्यांचा नाही तर लोकशाहीचा आहे. जर मतदार यादीत असे छेद असतील तर तुमचा एक मतही चोरीला जाऊ शकतो. आदित्यांच्या या पर्दाफाशाने निवडणूक आयोगावर दबाव वाढला आहे. पण प्रश्न असा आहे, आता काय होणार? तपास होईल की फक्त घोषणा? शेवटचा शब्द लोकशाही ताकदची नाही तर तपासणीची आहे. आदित्य ठाकरे प्रमाणे प्रत्येक नागरिकाने आपल्या मतदार यादीची तपासणी करा, कारण तुमचा एक मतच मुंबईचे भविष्य बदलवणारा ठरणार आहे. बाकी तुमचे काय मत आहे पूर्ण स्कॅमवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, घोटाळा नक्कीच होत आहे की नाही, आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.